रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात मोकल कुटुंबियांनी यंदाच्या गणेशोत्सवात एक अनोखा सर्कस देखावा साकारला. सध्या सर्कस हळूहळू बंद पडत चाललेली असतानाही या कुटुंबाने सर्कसच्या महत्त्वाची जनजागृती करण्यासाठी देखाव्याच्या माध्यमातून ही सर्कस उभारली. त्यांनी दहा ते पंधरा दिवसाची मेहनत घेऊन स्वतः या देखाव्याची निर्मिती केली. गणेशोत्सवात नेहमी काहीतरी नवीन आणि आगळं वेगळं सादरीकरण करणाऱ्या मोकल कुटुंबियांनी यावेळी सर्कसचा विषय निवडला. हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. सर्कसची भव्यता आणि यामागील संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोकल कुटुंबियांचं आता कौतुक केलं जात आहे.
आम्ही सर्कस हा विषय देखावा दाखवलेला आहे. सर्कस हा आत्ताच्या या युगामध्ये सहसा ते कोणाला दिसत नाही, त्यामुळे हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तसंच हे करायला आम्हाला जवळजवळ पंधरा वीस दिवस लागलेले आहेत.